नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साडीपासून सुंदर असा इथे ड्रेस अगदी सोप्या पद्धतीने कसा कटिंग करायचा याची अगदी परफेक्ट पद्धत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपली या पद्धतीने लेमन कलरची कॉटनमध्ये साडी आहे, बघू शकता, खूप सुंदर साडी आहे. चला तर मग या साडीचा अगोदर आपण पदर कट करून घेऊया. तर थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज आहे तो माझा कमी येईल, कारण की सर्दी खूप झालेली आहे मैत्रिणींनो. तरी देखील मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे आणि डेली आपल्या चॅनलवरती माझे व्हिडिओ येत असतात. साडी साईडला ठेवून देऊया आणि आपण अगोदर ड्रेसचं अस्तरवरती कटिंग कसं करायचं ते बघूया. तर इथे बघा डबल फोल्डमध्ये मी कापड ठेवलेला आहे आणि बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. तर आता मापे कशी टाकायची, तर सर्वात अगोदर आपण अस्तरच्या इकडे सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि पूर्ण उंचीचं मार्किंग करायचं आहे. तुम्हाला जेवढी टॉपची उंची हवी आहे तेवढं मार्किंग करायचं. तर इथे बघा मी 38 साईजवरती केलेलं आहे आणि 36 साईजपर्यंत आपली इथे अस्तर आहे ते फोल्ड होणार आहे. टॉपची उंची 40 इंच आहे बरोबर, तर त्याच्यातून आपल्याला 2 इंच कमी करायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं, कारण की अस्तर आहे ते आपलं कमी असतं. तर आता शोल्डरचं आणि मुंड्याचं मार्किंग कसं करायचं ते बघा. तर इथे तुम्हाला मी समोरून दाखवते आता ह्या साईडने, म्हणजे तुम्हाला परफेक्ट दिसेल. ठीक आहे, तर पूर्ण शोल्डर 14 असेल तर त्याचा निम्मा करायचा आहे आणि 7 इंचावरती तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि 15.5 किंवा सॉरी 15 इंच असेल तर 7.5 इंचावरती तुम्ही शोल्डरचं मार्किंग करायचं आहे, म्हणजे शोल्डरच्या निम्मं घ्यायचं असतं. आणि जेवढं शोल्डर घेईल त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि मुंड्याचं मार्किंग करायचं. तर बघा 14 इंच शोल्डर आहे तर मी इथे 7 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि तुमचं शोल्डर जर 15 इंच असेल तर तुम्ही 7.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर इथं चुकून माझ्याकडून 7.5 इंचावरती मार्किंग झालेलं आहे, तर 7 इंचावरती तुम्ही मार्किंग करायचं आहे 14 इंच शोल्डर असेल तर. ठीक आहे, तर इथे बघा आता मुंड्याचं मार्किंग आपण 7.5 इंचावरती करून घेऊया या पद्धतीने. 7 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि 7.5 इंच मुंड्याचं मार्किंग केलं. आता स्टेप बाय स्टेप पुढे सर्व मापे एवढी डिटेल सांगितलेली आहेत की तुम्ही घर बसल्या अगदी आरामात नवीन शिकणाऱ्या ताईसुद्धा त्यांचा ड्रेस आहे तो कट करणार आहे. एवढी सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे बघा छातीच्या लाईन आहे आपली मुंड्याची, ती छातीची लाईन असते आणि त्याच्यापासून खाली आपलं हे फुल बसचं मार्किंग करायचं आहे. जर हेवी साईज असेल तर हे मार्किंग 2.5 ते 3 इंचापर्यंत करायचं आहे. तर इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलं. आता आपण छातीचं मार्किंग करून घेऊया. तर छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, 36 छाती आहे त्याचा चौथा भाग टाकला 9 इंच. तर मी ही अंगावरती मापी घेतलेली आहेत. जर तुम्ही ड्रेसवर घेतली तर त्याच्यात अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे तुम्हाला छातीचा चौथा भाग केल्यानंतर. तर इथे बघा फुल बसचा चौथा भाग टाकायचा आहे, तर फुल बस 40 आहे तर त्याचा चौथा भाग मी इथे 10 इंच घेतलेला आहे. ठीक आहे, कमरेचं मार्किंग करण्यासाठी शोल्डरच्या इथं बघा वरून टेप पकडायचं आणि 15 इंचावरती मार्किंग करायचं.
आणि तिथून पुढे आता कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला. आणि तसेच लगेचच खाली मी सीट उंचीचं पण मार्किंग करून घेतलं. तर नॉर्मली 20 ते 21 इंचापर्यंत आपला हा सीट उंची असते. तुम्ही तुमच्या उंचीनुसार घेऊ शकता, कमी जास्त होऊ शकते. तर मी 20 इंचावरती घेतलेला आहे, कारण की ताईची उंची आहे ती कमी आहे. तर इथे बघा 20 इंचावरती मी सीट घेराचं मार्किंग केलं. सीट उंचीचं म्हणू शकता किंवा सीट घेराचं म्हणू शकता. ठीक आहे. आता कमरेचा चौथा भाग आणि सीट घेराचा चौथा भाग आपण टाकून घेऊया. तर जेवढी तुमची कंबर आहे त्याचा चौथा भाग टाकायचा आहे. तर चौथा भाग कसा करायचा बघा, या पद्धतीने अगोदर सीट घेराचा चौथा भाग मी करून दाखवत आहे. 45 सीट घेर आहे तर त्याचा निम्मा आलं 22.5 आणि 22.5च्या निम्मा आलेला आहे 11.25 इंच. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं आणि सीट घेराचं मार्किंग केल्यानंतर आता कमर घेराचं मार्किंग करूया. तर 8.5 इंचावरती मी कमर घेराचं मार्किंग केलं. तर छातीचा, फुल बस्टचा, कमर घेराचा आणि सीट घेराचा आपलं चौथा भाग देऊन झालेला आहे. आता हे सर्व पॉईंट फक्त जोडायचे आहेत आपल्याला. मी कशा पद्धतीने जोडत आहे बघा. फुल बस्ट जास्त असल्यामुळे आपला हा शेप असा आलेला आहे. तुमचं डायरेक्ट तुम्ही छातीचं मार्किंग टाकलं, फुल बस्ट आणि छातीचं मार्किंग जर सेम आलं तर तुमचं मार्किंग वेगळं येणार आहे थोडंसं. ठीक आहे. तर इथे जेवढं आलेलं होतं सीट घेराच्या इथे 11.25 इंच तेवढं खाली पण मी कटच्या इथं मार्किंग करून घेतलं. तर त्या तिथपर्यंत सरळ लाईन आखायची आहे आपल्याला. बघू शकता किती सुंदर आपलं मार्किंग झालेलं आहे या पद्धतीने. आता याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ठीक आहे. तर त्या अगोदर इथे बघा मी 7 इंचावरती आता शोल्डर टाकलेला आहे बघा, आणि तिथून खाली ही 7.5 इंच आपली मुंड्याची लाईन येणार आहे. तर इथं काय करायचं, खालच्या लाईनवर 1 इंच कमी करायचं. 7 इंच शोल्डर टाकलं तर इथं खाली 6 इंचावरती मार्किंग करायचं आणि असा हा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि कोपऱ्यातून अशी तिरकी लाईन आखायची आणि कोपऱ्यातून इथे आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं असतं. इथे 1.5 इंचावरती मी मार्किंग केलं आणि असा हा शेपच्या साहाय्याने, शेपरच्या साहाय्याने असा हा आकार आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आर्महोलचं मार्किंग आपलं किती सुंदर आलेलं आहे, आकार पण किती परफेक्ट आलेला आहे बघा. तर इथे बघा मी अर्धा इंच थोडंसं वाढवून घेत आहे छातीमध्ये, कारण की धुतल्यानंतर ड्रेस आहे थोडासा आकसतो. ठीक आहे. तर इथे अर्धा इंच बाहेरच्या साईडला घेतलं आणि आता याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे 1.5 इंच मी घेत आहे, तुम्ही 2 इंच सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. आणि इथे सीट घेरायचे इथे फक्त 1 इंच घ्यायचं असतं आपल्याला, साईज तुमची कितीही असू द्या. बाकी तुम्ही इथे छातीच्या इथे, फुलबसच्या इथे, कमरेच्या इथे 1.5-1.5 इंच, 2-2 इंच वाढवू शकता. फक्त कमर घेराच्या इथे, सॉरी सीट घेराच्या इथे 1च इंच घ्यायचं आहे, तिथे एक्स्ट्रा घ्यायचं नाही, कारण की आपला कट आहे तो चुकू शकतो. तिथे जास्त मार्जिन घ्यायचं नाही, सीट घेराच्या इथं 1च इंच घ्यायचं फक्त. आणि सरळ लाईन आहे ती फिटिंगची आखून घेतलेली आहे खाली आणि या पद्धतीने शिलाई मार्जिन आपलं दिसत आहे परफेक्ट, बघू शकता.
तर या पद्धतीने आपलं परफेक्ट इथे ड्राफ्टिंग झालेलं आहे ड्रेसचं बघा, फ्रंट पार्टचं. इथे 1 इंच घेतलेलं आहे आणि बाकी सगळीकडे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आणि ते सर्वात महत्त्वाचं अर्धा इंचावरती आपल्याला शोल्डर उतार द्यायचा आहे इथे. तर बघा पाठीमागचा गळा कमी आहे त्याच्यामुळे आपण आर्महोलच्या साईडला शोल्डर उतार दिलेला आहे. जर तुमचा डीप नेक गळा असता तर आपण गळ्याच्या साईडने अर्धा इंचावरती शोल्डर उतार दिलेला असता. ठीक आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे इथे टिप्स. तर इथे वरच्या साईडनं फोल्ड होतं ते मी कट केलं. आता आपण ड्रेस कट करून घेऊया. याच्यात काही समजलं नसेल तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की विचारत चला, कारण की असे छान छान डेली व्हिडिओ मी तुमच्यासाठीच घेऊन येत असते मैत्रिणींनो. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला. तर ते बघा केलेल्या मार्किंगवरती मी ड्रेस परफेक्ट कट करून घेतलेला आहे हा फ्रंट पार्टचा. आता बॅक पार्टमध्ये काय बदल करायचे आहेत ते तुम्हाला मी सांगते. तर बॅक पार्ट आहे तो आपल्याला फ्रंट पार्टपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ज्यांना शोल्डर आहे ते पाठी गळा आहे तो पुढच्या साईडला शोल्डर उतरतं, त्याच्यासाठी ही टिप्स आहे बघा. अर्धा इंच बॅक पार्ट आपल्याला जास्त घ्यायचा असतो त्याच्यासाठी. तर या पद्धतीने आता जसा आहे तसा आपल्याला हा फ्रंट पार्ट ड्रॉ करून घ्यायचा आहे. फक्त अर्धा इंच वरती वाढवून घ्यायचा आहे बघा, बद्ध बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. ठीक आहे, इथे वरच्या साईडने अर्धा इंच मी वाढवून घेते बॅक पार्ट, तर त्याचं मार्किंग करून घेते. तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला क्लासमध्ये पण कोणी सांगितलेलं नसतील किंवा आत्तापर्यंत जे यूट्यूब चॅनल तुम्ही बघितलेले असतील आत्तापर्यंत तुम्हाला एवढं सोप्या पद्धतीने कोणीच छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या नसतील मैत्रिणी. एवढ्या सर्व शेअर करणार आहे मी तुमच्याशी. तर इथे बघा हा मुंड्याचा आकार पण जसा आहे तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. पुढे मी तुम्हाला काय बदल करायचा आहे बॅकपार्टमध्ये ते सांगते. ठीक आहे, तर जसं आहे तसं मी आखून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर इथले मार्किंग व्यवस्थित करायचे, सीट घेराचं, कमर घेराचं, फुल बसचं बघा. आणि जसं आहे तसं छापून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर टूल असेल छापायचं, असं वरून मार्किंग केले की आतल्या साईडला मार्किंग छापतं, तर त्याने देखील सुद्धा तुम्ही अगदी इझिली मार्किंग ट्रेस करू शकता बघा. तर मी परत एकदा चेक केलं बरोबर आलेला आहे का आकार, तर परफेक्ट आहे. आता हे सर्व पॉईंट मार्किंग केलेले आहे ते मी जोडून घेते, म्हणजे आपल्याला हे फिटिंगच्या वेळेस खूप उपयोगी पडतं, परत परत मापे टाकायची गरज पडत नाही आहे. त्या मार्किंगवरती आपण डायरेक्ट ड्रेस फिटिंग करू शकतो. तर ही पण टिप्स लक्षात ठेवा ड्रेस स्टिचिंगच्या वेळेसची. मार्किंग व्यवस्थित करायचं म्हणजे फिटिंग पण परफेक्ट येतं आपलं. तर हा बॅक पार्ट आपला रेडी झालेला आहे बघा या पद्धतीने. अर्धा इंच आपण एक्स्ट्रा वाढवलेला आहे बघा वरती. तर याने तुमचं शोल्डर आहे अजिबात पुढच्या साईडला येणार नाही बघा. ठीक आहे, तर बॅक पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता गळा रुंदी किती घ्यायची, तर 2.75 इंच गळा रुंदी घेतलेली आहे मी. आणि पाठीमागचा गळा हा आपला छोटासा आहे बघा, तुम्ही 3.5 इंच 4 इंचापर्यंत घेऊ शकता या शोल्डरमध्ये आपल्याला. तर त्याचा बॉक्स मी आखून घेतला आणि गोलगळ्याचा सिंपल शेप देऊन घेतलेला आहे.
तर बघू शकता किती सुंदर आपला गळ्याचा शेप आलेला आहे. तर बॅक पार्टचं ऑलमोस्ट आपलं इथे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता हे कटिंग करून घेऊया आपण. तर मैत्रिणींनो, व्हिडिओज भरपूर माझ्याकडे सेव्ह आहेत, एडिट करायला वेळ नाही आहे कामाचा लोड असल्यामुळे, आणि स्टेप बाय स्टेप मी तुमच्याशी ते नंतर शेअर करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येणार आहे तुमच्या मोबाईलवरती. ठीक आहे. तर इथे बघा सीट घेरायची इथे कट्स मारायचा, कमरेच्या इथे कट्स मारायचा, सगळीकडे महत्त्वाचे महत्त्वाचे कट्स आहेत. फिटिंगच्या इथे गळ्याचा गळा रुंदी आहे तिथे कट्स मारून घ्यायचा. ठीक आहे. तर हे स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला कट्स खूप महत्त्वाचे असतात. तर आता फ्रंट पार्टमध्ये काय बदल करायचा आहे बघा. तर अर्धा इंचावरती या पद्धतीने मी आतल्या साईडने फ्रंट पार्टला मुंड्याचा शेप दिलेला आहे बघा. तर अगदी सोपी पद्धत आहे मुंड्याचा शेप द्यायची पण, आणि तुमचा मुंड्याचा आकार परफेक्ट असल्यामुळे काकेमध्ये बिलकुल सुद्धा घोळ येणार नाही, एकदम परफेक्ट फिटिंग येतं ड्रेसचं. तर ही ट्रिक्स एकदा नक्की वापरा. आर्महोलमध्ये जर तुम्हाला प्रॉब्लेम्स येत असतील, चूर वगैरे पडत असतील तर एवढा हा पार्ट मी कट केलेला आहे आर्महोलमध्ये. आणि फ्रंट पार्ट आपला बघा किती सुंदर दिसत आहे आता ड्राफ्टिंग. तर इथे पण आता गळा रुंदीचं मार्किंग करून घेऊया 2.75 इंचावरती. आणि पुढचा गळा तुम्हाला जेवढा ठेवायचा आहे तेवढा ठेवू शकता तुम्ही, 6 इंच 6.5 इंच. तर इथे बघा मी 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता त्याचा बॉक्स आखून घेऊया. आणि याच्यामध्ये तुम्ही कोणताही पानगळ्याचा शेप किंवा हार्ट शेप तसेच राऊंड शेप या पद्धतीने देऊ शकता. तर गळ्याच्या इथे मी कट्स मारून घेतला, फिटिंगच्या इथे सेम बॅक पार्टला जसे कट्स मारले तसे इथे पण कट्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला सीट घेराच्या इथे वगैरे. तर बघू शकता आता तुम्हाला मी बॅक पार्टवरती फ्रंट पार्ट ठेवून दाखवते. आपला आर्महोलचा शेप बघा किती परफेक्ट आलेला आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही कटिंगच्या वेळेस लक्षात घेतल्या तर ड्रेस आहे तो तुमचा फिटिंगला एकदम परफेक्टच बसणार आहे 100%. तर या पद्धतीने आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे फ्रंट पार्टचं आणि बॅक पार्टचं. आणि याला स्लीव्ज आहे ती 17 इंचाची आहे आणि माझ्या चॅनलवरती ती ऑलरेडी मी टाकलेला आहे त्याचा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओजमध्ये जाऊन चेक करू शकता. तर बघा आपला फ्रंट आणि बॅक पार्ट एकदम परफेक्ट इथे कटिंग करून रेडी झालेला आहे. तर आता मेन फॅब्रिकवरती आपण हे अस्तर ठेवून आता त्याचं कटिंग करून घेऊया. ठीक आहे.
या पद्धतीने आता मी मेन फॅब्रिकवरती याचं कटिंग करून घेते. तर पहा इथे मी डबल फोल्ड केलेली आहे साडी आणि त्याच्यावरती अगोदर मी स्टेप बाय स्टेप आता बॅक पार्ट कट करून घेते. तर अर्धा ते 1 इंचाचं कडेने मार्जिन आपल्याला सोडायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने खालच्या साईडची आपली फ्लॉवरची डिझाईन आहे आणि काटाची डिझाईन आहे ती मी खालच्या साईडला ठेवलेली आहे. आता साडी कशा पद्धतीने फोल्ड करत आहे बघू शकता मी. ते आता हे एक्स्ट्राचं आहे ते कट करूया आणि या पद्धतीने बॅक पार्ट ठेवूनच मी फ्रंट पार्ट पण कट करत आहे. नंतर आपण मुंड्याचा शेप कट करायचा फ्रंट पार्ट ठेवून, किंवा फ्रंट पार्ट ठेवून सुद्धा तुम्ही कट करू शकता, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं. तर इथे बघा आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट इथे कट करून तयार झालेला आहे मेन फॅब्रिकवरती. आणि आता आपल्याला स्लीवचं कटिंग करायचं आहे. तर हे मी साईडला ठेवू देते. तर इथे 17 इंचाची स्लीव्ज आहे ती मी ऑलरेडी पेपर कटिंग केलेलं होतं त्याचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर हा साडीमधला जो प्लेन आपल्याला भाग दिसत आहे त्याच्यावरती मी स्लीवचं कटिंग करणार आहे, कारण की राहिलेल्या साडीमध्ये आपल्याला पटियाला पॅन्ट आहे ती स्टिच करायची आहे आणि त्याचं पण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे अगदी स्टेप बाय स्टेप या पद्धतीने. तर इथे बघा काट आहेत ते मी घेतलेले आहेत स्लीव्हसाठी आणि प्लेन स्लीव्हचा कपडा घेतलेला आहे. आता केलेल्या मार्किंगवरती बघू शकता असं कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बाही कटिंगची पण अगदी सोपी पद्धत आहे, तुमची बाही बिलकुल कमी पडत नाही, एकदम परफेक्टच बसते. तर बाही कटिंगचे पण व्हिडिओ माझे नक्की बघा, खूप व्हायरल झालेले आहेत मैत्रिणींनो. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला सहज जमणार आहे. तर इथे बघा फ्रंट पार्ट आहे तिथे क्रॉस मार्किंग करायचं किंवा कट्स मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येतं खोलगट भाग आपला हा फ्रंट पार्टचा आहे. तर या पद्धतीने आपली स्लीव्ज किती परफेक्ट रेडी झालेली आहे बघू शकता. तर इथे थोडासा शेप वरच्या साईडला जात होता तो व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित मी स्लीवचं कटिंग केला आणि मध्यावरती कट्स मारून घेतला आणि मध्यावरती मार्किंग पण करून घ्यायचं आहे लगेचच, म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला सोपं जातं स्लीव जोडताना. तर इथे बघा स्लीव्ज आणि आपला हा टॉप आहे तो व्यवस्थित कटिंग करून रेडी झालेला आहे. तर याचा स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला विसरू नका. तुम्ही जेव्हा लाईक करता त्यावेळेस हाईपचा ऑप्शन येतो, तर ते पॉईंट्स नक्की न विसरता द्यायचे आहेत मला, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवत असते मैत्रिणींनो. तर इथे स्लीव्ज आपली बरोबर येत आहे की नाही हे पण मी लगेचच चेक केलेलं आहे बघा, तर परफेक्ट आलेली आहे आणि एवढं सुंदर हा कलर आहे ड्रेसचा आणि एकदम परफेक्ट होणार आहे. तर पार्ट 2मध्ये तुम्हाला याचं संपूर्ण स्टिचिंग पाहायला मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. बाय.